ओ देश मेरे तू जीता रहे, तूने शेर के बच्चे पाले हैं. एक लाल हुआ बलिदान तो क्या, सौ लाल तेरे रखवाले हैं. तेरी मिट्टी में मिल जावा, गुल बन के मैं खिल जावा, इतनी सी है दिल की आरज़ू. जगाच्या पाठीवरचं अलौकिक प्रेम सांगितलं. काही तरुण माझ्या कीर्तनाला काही अपेक्षेने बसलेले आहेत म्हणून मी या विषयाला स्पर्श करतो. प्रेमच करायचंय ना, दोघांसारखं करा. पहिलं प्रेम करा. हे बघा, देह जावो अथवा राहो, शरीर संपलं तरी चालेल, पण पांडुरंगी दृढ भाव, पांडुरंगाविषयीचा दृढभाव धरून जे पांडुरंगावर प्रेम केलं जातं अशा संतांसारखं प्रेम करता आलं पाहिजे. मी दोन पैलू पाडतो, मी नेहमीच सांगतो. हां, त्याच्यामुळे आम्हाला प्रसादही 26 जानेवारीलाच भेटला नाही का. दोन प्रकारचे भक्त आहेत महाराज. पहिलं प्रेम ज्यांचं निव्वळ देवावर आहे त्याला हरिभक्त म्हणतात. पोरांनो, आपल्याला व्यवहारातलं कोणतीही पदवी प्राप्त करता आली नाही तरी चालेल, पण निदान या महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आलेल्या तरुणांनी या दोन पदापैकी एक पद प्राप्त करून नंतरच या मातीत मिसळलं पाहिजे. त्यातलं पहिलं पद आहे होता आलं तर हरिभक्त व्हावं, आणि त्यातलं दुसरं पद आहे होता आलं तर देशभक्त व्हावं. देशभक्त म्हणजे सीमेवर हातात बंदूक घेऊन दुश्मनांवर गोळी झाडल्याने देशभक्त होत नाही. आपल्या गावाविषयी, आपल्या तालुक्याविषयी कृतज्ञतेचा भाव अंतकरणात ठेवून त्याच्या उत्कर्षाविषयी असणारी झटपट सुद्धा एक देशभक्ती ठरू शकते. ऐका, मी नेहमी सांगतो, ते एका देशभक्ताचं आणि हरिभक्ताचं प्रेम किती असू शकतं. भारताचे माजी पंतप्रधान वंदनीय अटल बिहारी वाजपेयी लिहितात, अटल बिहारी वाजपेयी लिहितात, फार गोड आहे ते अट्टल नाव. मला का आठवलं, कारण ते लालू यादव बिहारमध्ये एकदा गेले आणि त्यांनी भाषणात सांगितलं नाही का, हमरा बिहार में तोरा का काम है. अटल वाजपेयींना म्हटले, अटल बिहारींना म्हटले की हमरो बिहार में तोरा का काम है. त्यावेळेस अटल बिहारी वाजपेयींनी उत्तर दिलं होतं, लालू जी आप तो सिर्फ बिहारी है लेकिन हम अटल बिहारी है. महाराज, प्रासंगिकता माणसाकडे असली पाहिजे. आता ती वेळ संपला म्हणून पुढे जातो मी. दोन प्रकारचं होता आलं प्रेम करता आलं तर हरिभक्तासारखं, प्रेम करता आलं तर देशभक्तासारखं. अटलजींची एक गोड कविता, मी कोण्या पक्षाचा नाही पण धर्म जिकडे तिकडेच आमचा पक्ष असतो, असं वारकऱ्याचं एक ठरलेलं वाक्य आहे नाही का. <laughs> जो राम को लाए हम उनको लाएंगे, नाही का.
अटलजींची गोड कविता. अटलजी लिहितात, एका हरिभक्ताचं आणि देशभक्ताचं किती प्रेम असू शकतं सगळ्यांना माहिती आहे, ती फार प्रचलित झाली. ते लिहितात, ये भारत कोई भूमि का टुकड़ा नहीं है, प्रसिद्ध है. ये भारत कोई भूमि का टुकड़ा नहीं है, ये जीता जागता राष्ट्र पुरुष है. ये वंदन की धरती है, ये अभिनंदन की धरती है, ये अर्पण की भूमि है, ये तर्पण की भूमि है. इसकी नदी नदी हमारे लिए गंगा है, इसका कंकड़ कंकड़ हमारे लिए शंकर है. हम जिएंगे तो भी इसके लिए और लेकिन मरने के बाद हम जिएंगे भी इसके लिए और मरेंगे भी इसके लिए, लेकिन मरने के बाद गंगा जल में बहती हुई हमारी अस्थियों को कोई कान लगाकर सुनेगा तो उससे भी आवाज आएगी, भारत माता की जय. ऐका, प्रेम असं करावं. आता दोन वाक्य नक्की ऐका. प्रेम असं करावं की मेल्यानंतर सुद्धा ज्याची हाडं भारत माता की जय म्हणतात, एकतर अशा देशभक्तासारखं किंवा मेल्यानंतर सुद्धा ज्याची हाडं विठ्ठल विठ्ठल म्हणतात अशा हरिभक्तासारखं प्रेम करता आलं पाहिजे. मेल्यानंतर सुद्धा ज्याची हाडं विठ्ठल, चोकोबारांची हाडं विठ्ठल विठ्ठल म्हणायची, असं प्रेम कर. मी नेहमी सांगतो, गोडे ते तरुण बसले म्हणून एक थोडंसं पद देऊन जातो. हा आमच्या डोक्यावर फेटा आहे. तुमच्या पत्रिकेतले जे जे महाराज येणार आहेत त्या प्रत्येकाच्या फेटाचा रंग वेगवेगळा आहे. कोणी पांढरा बांधतो, कोणी लाल बांधतो, कोणी गुलाबी बांधतो, कोणी पिवळा बांधतो. औसेकरांचा एक लातूरकडे फड आहे, ते हिरव्याच रंगाचा फेटा बांधतात. पण वारकऱ्याच्या डोक्यावर कोण्या रंगाचा फेटा आहे मला याच्यावर सध्या चिंतन करायचं नाही. आणि रंगाचा काय सांगू, वेगवेगळ्या रंगाचे फेटे का आहेत असं तुमच्या डोक्यात जर आलं, कारण आमचा देवच पांडुरंगाचा आहे म्हणून. वेगवेगळ्या रंगाचा समन्वय करणारा एक पांढरा रंग असतो, म्हणून आमचा देव पांडुरंग आहे, म्हणून आमच्या डोक्यावरचे फेटे वेगवेगळ्या परंपरेतले वेगवेगळ्या रंगाचे. पण एक सांगतो, हरिभक्ताच्या डोक्यावरचा फेटा त्या निव्वळ देशभक्तांच्या प्रेमामुळेच व्यवस्थित. मी नाही, एका जम्मूच्या कवीने रेखाटलेलं सुंदर पद आहे, तरुणांना कळेल. आमच्या डोक्यावरचा फेटा व्यवस्थित राहण्यासाठी त्या देशभक्तांनी या मातीवर किती प्रेम केलं, एका जम्मूच्या कवीने रेखाटलेलं पद आहे. आणि एका वृंदावनावर प्रेम करणाऱ्या बी बी प्रँक नावाच्या एका संगीतकाराने लावलेले त्याला स्वर आहे. वारकऱ्याच्या डोक्यावरचा फेटा व्यवस्थित राहण्यासाठी त्या देशभक्तांनी किती कष्ट केले तरुणांनो ऐका, फार गोड आहे. काय झालं त्यांच्या शरीराचं? तलवार पे सर, तलवार पे सर वार दिए, अंगारों में जिस्म जलाया है. तेव्हा कुठेतरी तब जाके, तब जाके कई हमने सर पे ये केसरी रंग सजाया है. किती प्रेम या मातीवर. तेरी मिट्टी तेरी मिट्टी तेरी मिट्टी में मिल जावा, गुल बन के मैं खिल जावा, इतनी सी है दिल की आरज़ू. या मातीसाठी हो. तेरी नदियों तेरी नदियों में बह जावा, तेरे खेतों में लहरावा, इतनी सी है दिल की. मस्त म्हणतात पोरी, स्वस्ती मस्त म्हणतात नाही का? काही बोलले नाही, हे गोड नाव वाटले हो गावातले. हे जेवढे तरुण कीर्तनात आहेत ना, हे सगळे वाघ आहेत, वाघ. कारण सांगू का मी, सांगू का? कारण सध्या जर तुम्हाला तुमचं जीवन वाघ म्हणून जगायचं असेल, एकतर हरिभक्ताकडे या, नाहीतर देशभक्ताकडे या. खरे वाघ दोघच आहेत. हे वाघ आहेत सगळे, पण हे कधी कधी मेंढ्याच्या कळपात जातात, ते विधानसभेतही जातात. पोरांनो, तुम्हाला तुमचं जीवन वाघ म्हणून जगायचं असेल तर या दोघांकडे या. मी नाही तो देशभक्त लिहितोय, सगळे वाघ आहेत. ओ ओ देश मेरे तू जीता रे, तूने शेर के बच्चे पाले हैं, एक लाल हुआ बलिदान तो क्या, सौ लाल तेरे रखवाले हैं. तेरी मिट्टी में मिल जावा, गुल बन के मैं खिल जावा, इतनी सी है दिल की एखादा जवान घरून निघाला की त्याच्या आईच्या डोळ्यात अश्रू असतात. तो त्याच्या आईला सांगतो, ए आई रडू नको. ओ आई मेरी क्या फिक्र तुझे, क्यों आग से दरिया बहता है, तू कहती थी तेरा चांद हूं मैं और चांद हमेशा रहता है, तेरी मिट्टी में
मिल जावा
वाह गुरुजी वाह.
दिल की आरज़ू,
तेरी नदियों
में बह जावा के मैं खिल जावा दिल की सी आरज़ू.
गुरुजी मला याचं बॅकग्राऊंड फार आवडतं, एवढं गोड गायलं ना. ओ, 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 केसरी कीर्तन झाल्यावर कळलं आता. राऊंड फिगर हा. केसरी प्रेमच करायचं असेल तर एकतर त्या हरिभक्तासारखं करा, नाही तर त्या देशभक्तासारखं अलौकिक प्रेम आहे. विचारलं आपण तुकोबारायांना, तुकोबाराय असं प्रेम जगाच्या पाठीवर केलं प्रेम कोणी की त्या देवाला ज्या प्रेमाची भूक आहे, प्रेमाचा दुष्काळ आहे. हो, तुम्ही म्हणाल महाराज देशभक्ताचं प्रेम सांगितलं का? हो, हतो वा प्राप्स्यसे स्वर्गम जित्वा वा भोक्ष्यसे महिम, या अनेक अनेक ठिकाणी वर्णन आलेलं आहे त्याचं.
असं प्रेम केलं कोणी तर त्याचं उदाहरण जगद्गुरु तुकोबाराने सांगितलं, एका महिमा आवडीची बोरे खाई भिल्लिटीची. एका अगदी भिल्लिणीचं उदाहरण सांगितलं. भिल्लिटीची या शब्दातून त्याचा जातीवाचक उल्लेख केलेला आहे. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, आपण कोण्या जातीत जन्माला आलो याची विशेषता नाहीये, आपलं कर्म काय याला फार मोठी विशेषता आहे. की भिल्ली जातीत, भिल्लिटी म्हणजे भिल्ल जातीत जन्माला आलेल्या एका सामान्य स्त्रीची जर उष्टी पोरं देव खात असेल तर समजून जा, इथं कार्याला अलौकिकता आहे. इथं कार्य अलौकिक असलं पाहिजे. तुम्ही कोण्या जाती जन्माला आले यात विशेषता नाही हो. न पाहे अति कुळाचा विचार भक्त करुणा करत ज्ञानाबाई.
तुका म्हणे नाही जाती सवे ज्याचे मुखी नाम तोची धन्य, ज्याचे मुखी नाम तोची धन्य, ज्याचे मुखी नाम तोची धन्य. तुका म्हणे नाही जाती सवे ज्याचे मुखी नाम तोची धन्य, ज्याचे मुखी नाम ज्याचे मुखी नाम तोची धन्य.
तेरी नदियों तेरी नदियों में बह जावा, तेरे खेतों में लहरावा, इतनी सी.